हाय हॅलो यूट्यूब फॅमिली, मी अंकिता लेले. माझ्या चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत आहे. माझ्या चॅनलचं नाव आहे अंकिता अँड सई ब्लॉग्स. तर 14 सप्टेंबरला सईचा बड्डे होता, तो आत्ता ब्लॉग शूट करते. एडिट करायला खूप वेळ लागला, सॉरी त्यासाठी. सईचा बड्डे <clears throat> कसं साजरा केला आणि त्या दिवशी मी नेमकीच आजारी होते, त्यामुळे मी जास्त काही शूट करू शकले नाही. जेवढं शूट होईल ते तेवढंच केलं मी शूट. इथे सईचा बड्डे साजरी करताना इथे काही बायका आल्या होत्या, ओवाळत होते आणि मी इथे कुंकू वगैरे लावत होते बायकांना. आणि इथं बड्डेचं सईला काही बायका ओवाळत होत्या आणि मागलं डेकोरेशन मी केले नाही, सईच्या काकांनी केले, आत्तून काकांनी केले. कसं झालं कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ते ह्या आहेत सईच्या आत्तू. आणि इथून पुढे व्हिडिओ कंटिन्यू करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनल आणि प्लीज सपोर्ट करा.
आणि इथं सर्व बाया झाल्या ओवाळून, फक्त माझी आई आणि सासूबाई राहिलेल्या ओवाळायची, म्हणजे तिच्या आज्या दोन्ही. सासूबाईंनी ओवाळलं. त्यानंतर इथं माझी आई ओवाळायला आली होती. ती तोस्त्र आली, तिने ओवाळून घेतलं आजीनं तिच्या. आणि नंतर दोघी आजी ओवाळल्यानंतर नंतर केक कापण्यास सुरुवात झाली. मला पाहू शकता मी कशी बसले, कारण खूप आजारी होती. असं बसलं तरी मला खूप थकवा जाणवत होता, एवढी आजारी होती मी, तरी पण बर्थडे साजरा केला. तुम्ही पाहू शकता.
फायनली इथे केक ही वगैरे कापून झाल्यानंतर मी आणि आहो सईला केक चारत होतो. आणि केक चारल्यानंतर सईसारखी पप्पाकडे पळायची भीती वाटते म्हणून तिला ती जे हॅपी बर्थडे बोलतात ते सर्वांकडे बघत होती बोलताना. 2 वर्षे झाली सई, तिसरं लागलं आता तिला. नंतर इथं फायनली जे शेवट फोटो काढले सईचे आणि सईच्या पप्पाचे फोटो काढले, पाहू शकता तुम्ही शेवटचे लुक.